बघा, चौकटी कंसामध्ये आर रूट एकशे अठ्ठावीस आणि चौकटी कंसाचा घात आर छेद सात, वर्गमूळ घनमूळ या घटकाशी संबंधित निगडीत हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? आर रूट एकशे अठ्ठावीस, आता हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे समोरील संख्येचा खरं तर वर्ग करा असा एक गणित गणितीय गुणधर्म आहे. इथं हे एकशे अठ्ठावीस मोकळे करायचे म्हणजे काय करा लागते माहिती का लेकरांनो, या एकशे अठ्ठावीसच्या डोक्यावर एक छेद आर अशा पद्धतीची मांडणी करा लागते. या वर्गमुळाच्या चिन्हाची एक छेद दोन ही व्हॅल्यू असते. हे चिन्ह जर घालवायचं, इथे एक छेद दोन काऊन मांडले नाही सर इथं तुम्ही? इथं या करणीमध्ये आर लिहिलेला आहे, आर रूट एकशे अठ्ठावीस, म्हणून दोनच्या ठिकाणी हे आर मांडायचे, हे वर्गमुळाचं चिन्ह गायब होते. याचा अर्थ असा लेकरांनो की आता हे चिन्ह गेलं, या करणीमध्ये असलेले हे आर सुद्धा गेले. आता ही मांडणी कशी करायची कंसामध्ये, या पदाची मांडणी आता ही नवीन एकशे अठ्ठावीस आणि त्याचा घात एक छेद आर, इथं कंस करा, या कंसाचा परत घात आहे आर छेद सात. विस्तार सूत्रे प्रकरण इयत्ता आठवी आम्ही शिकलो की कंसामध्ये एचा घात यम असेल आणि कंसाचा घात एन असेल तर या घाताघातामध्ये गुणाकार असतो लेकरांनो. म्हणजे याचा विस्तार कसा होते सर, तर एचा घात यम एन म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार. मग इथं काही तसंच एकशे अठ्ठावीस आणि लेकरांनो एक छेद आर सोबत हा आर छेद सात घात गुणिला घ्या. इथं हे आर ला आर खलास होतात, म्हणजे एकशे अठ्ठावीस, लक्ष द्या, एकशे अठ्ठावीसचा घात राहते एक छेद सात. आता पुढं सर या एकशे अठ्ठावीस ला लेकरांनो दोनचा घात सात अशा पद्धतीनं मांडता येते. दोनचा घात सात म्हणजे दोनचा सात वेळा गुणाकार, दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन, हा संपूर्ण गुणाकार एकशे अठ्ठावीस येतो. मग ही मूळ घात स्वरूपात मांडणी करा. आता याचा घात एक छेद सात, आत्ताच सांगितल्याप्रमाणे याचा घात एम त्याचा घात एन, घाताघातामध्ये गुणाकार होतो, म्हणजे याची सुद्धा मांडणी दोनचा घात सात गुणिला एक छेद सात. इथं सुद्धा लेकरांनो हे सातला सात खलास होतात, म्हणजे आता दोनचा घात एक राहिला, दोनचा घात एक म्हणजे उत्तर दोन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी त्यांच्या यशाच्या तळमळीनं हा ग्रुप ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोज अभ्यासले गेलेले हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वर्गमूळ घनमूळ यावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.